S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वन विभागाने वन्य प्राण्यांसाठी पाणवट्यांची संख्या वाढवावी. सविस्तर वृत्त असे, चांदवड तालुक्यातील कातरवाडी, रापली, वडगाव पंगू, कातरणी, तळेगाव रोही व कातरणी वन विभाग परिसरातील वन्य प्राण्यांचे पानवटे वाढवावे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चांदवड तालुका कातरवाडी, रापली, वडगाव पंगू परिसरातील वन विभागाचे परिक्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. या परिसरात हरिण, काळवीट, मोर व कोल्हा, तरस, बिबटे, ससे, सायाळ या प्रकारचे वन्यजीव बऱ्याच संख्येने आढळतात. मे महिन्यात उन्हाची तीव्रता वाढल्याने जंगलातील प्राण्यांचे स्रोत कमी झाले असून या मुक्या प्राण्यांना पाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून मानवी वस्तीकडे धाव घ्यावी लागते. यामुळे मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात तसेच कोरड्या विहिरीत पडून आपला जीव अनेक प्राण्यांना गमवावा लागला आहे. प्रशासनाला व वन विभागाला याद्वारे विनंती करण्यात येत आहे की या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन वन विभागाने पानवट्यांची संख्या वाढवावी. याबाबतीत सविस्तर माहिती आमचे चांदवड तालुका प्रतिनिधी भागवत झाल्टे यांनी जमा केलेली आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झाल्टे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.